चापडगाव आणि परिसरातील सर्व बंधू भगिनींना, विद्यार्थी मित्रांना माझा नमस्कार. 19 फेब्रुवारी रोजी चापडगावमध्ये मोठ्या प्रमाणात शिवजयंतीचा उत्सव साजरा होतोय आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण आत्ता झालेल्या दिवाळीमध्ये वृक्षवल्ली ग्रुपच्या माध्यमातून किल्ले बनवा स्पर्धेचं आयोजन केलं होतं. यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला, परंतु सण आपला मोठा असतो, दिवाळी सण हा सर्वात मोठा असतो आणि त्यामुळं बऱ्याचशा मुलांना गावाला गेल्यामुळं त्यात सहभाग घेता आला नाही. स्पर्धा झाल्या मात्र त्यामध्ये अनेक पालकांनी, विद्यार्थ्यांनी आम्हाला विनंती केली की ही स्पर्धा आपण परत घेतली पाहिजे, कारण की या सुट्ट्यांमुळं आम्हाला आमच्या पाल्यांना यामध्ये सहभाग घेता आला नाही आणि त्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन आपण ही स्पर्धा शिवजयंतीला घ्यायचं असं ठरवलं होतं. आता 19 फेब्रुवारीला शिवजयंती आहे. शिवजयंतीच्या निमित्तानं आपण ही स्पर्धा पुन्हा घेतोय. व्हॉट्सॲपच्या माध्यमातून आपल्यापर्यंत गुगल फॉर्म पाठवण्यात आलेले आहेत आणि मेसेज पण आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न झालेला आहे. परवा शाळेमध्ये जाऊन पण, हायस्कूलमध्ये जाऊन आम्ही या संदर्भात सविस्तर माहिती सर्व विद्यार्थ्यांना दिलेली आहे. सर्व शाळांमध्ये पोहोचण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. अनेक विद्यार्थ्यांनी गुगल फॉर्म भरलेले आहेत. आपल्या सर्वांसाठी पुन्हा मी सांगतो की ही जी किल्ले बनवा स्पर्धा आहे ती चापडगाव आणि परिसरामध्ये आज तागायत कधी झालेली नाही. पहिल्यांदाच हा या स्पर्धेचा प्रयोग होतोय आणि जे किल्ले मुलांनी बनवले होते ते किल्ले अत्यंत चांगल्या पद्धतीने बनवले होते, अजिबात कसलाही अनुभव नसताना, कसली माहिती नसताना. आणि त्यामुळंच ते जे किल्ले त्यावेळेला बनवले होते ते किल्ले आत्ता आपण जे काय किल्ले बनवा स्पर्धा होईल त्यामध्ये पण आपण ते गृहीत धरणार आहे, कन्सिडर करणार आहे. आणि नवीन किल्ले जे काय बनतील त्या किल्ले आणि अगोदर बनवलेले किल्ले, सर्व किल्ले आपण एकत्रित त्याचा विचार करणार आहोत. तर ही जी स्पर्धा, या स्पर्धेसंदर्भात आपल्याला काही माहिती द्यायची आहे. यामध्ये ही जी स्पर्धा असणार आहे ती किल्ले जे बनवायचे आहेत आपल्याला ते प्रत्येकाने आपापल्या घराच्या परिसरामध्ये किल्ले बनवायचे आहेत. आणि आम्ही जो आपल्याला व्हॉट्सॲपला गुगल फॉर्म पाठवलेला होता, गुगल फॉर्म भरून प्रत्येकाने त्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे. म्हणजे आपण जर गुगल फॉर्म भरला तर गुगल फॉर्मच्या माध्यमातून आम्हाला आपलं नाव समजेल, आपला कुठल्या गावचे आहात ते समजेल, आपली इयत्ता समजेल आणि आपला जो मोबाईल नंबर असेल त्यामध्ये दिलेला त्यावर कॉन्टॅक्ट करून आम्ही येऊ शकतो. किल्ले बनवा स्पर्धेच्या संदर्भाने जे परीक्षण असतं ते परीक्षणची जी टीम आहे ती येत्या सोमवार आणि मंगळवार 16 आणि 17 फेब्रुवारी रोजी आपल्या ठिकाणी येऊन परीक्षण या सगळ्या किल्ल्यांचं करेल. पहिला दोन गट यामध्ये आपण केलेले आहेत. एक तर आहे तो बालगट आहे, म्हणजे 7वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी बालगट आहे आणि 8वीपासून पुढे जे काय असतील त्यांच्यासाठी खुला गट आपण ठेवलेला आहे. बालगटामध्ये पहिलं बक्षीस जे असणार आहे ते 7,000 रुपयाचं असेल.
द्वितीय बक्षीस जे असेल ते ५,०००चं असेल आणि तृतीय बक्षीस जे असणार आहे ते ३,००० रुपयाचं असेल. त्याचबरोबर खुल्या गटामध्ये पण जे बक्षीस असणार आहे त्याची रक्कम पण त्याच प्रकारची आहे. पहिलं बक्षीस जे असणार आहे प्रथम क्रमांकाचं ते ७,००० रुपयाचं असणार आहे, द्वितीय क्रमांकाचं ५,०००चं बक्षीस असणार आहे आणि तृतीयचं ३,००० रुपयाचं बक्षीस असणार आहे. हे बक्षीस विचारात घेऊन आपण चांगल्या पद्धतीने किल्ले बनवण्यामध्ये सहभाग नोंदवला पाहिजे. 16-17ला परीक्षण झाल्यानंतर 18 तारखेला संध्याकाळी 7च्या दरम्यान न्यू इंग्लिश स्कूल चापडगावच्या प्रांगणामध्ये, ज्या ठिकाणी विद्यानगर स्पोर्ट क्लबच्या माध्यमातून शिवजयंती मोठ्या प्रमाणात साजरे करण्याचं नियोजन आहे, त्या ठिकाणी या किल्ले बनवा स्पर्धेचं पारितोषिक वितरण होणार आहे. याची सर्वांनी या ठिकाणी नोंद घेतली पाहिजे. त्याचबरोबर अजूनपर्यंत ज्या आमच्या विद्यार्थी मित्रांना पर्यंत हा गुगल फॉर्म पोचलेले नसतील त्यांनी कृपया आपल्या शाळेच्या वर्ग शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील यांच्याशी संपर्क साधायचा आहे आणि यामध्ये सहभाग घ्यायचा आहे. या वर्षी आपण ही पहिलं वर्ष आहे किल्ले बनवा स्पर्धेचं. जर चांगल्या पद्धतीनं आपण या किल्ला बनवा स्पर्धेमध्ये प्रतिसाद घेतला, भाग घेतला, प्रतिसाद दिला, चांगल्या पद्धतीचे एकदम क्रिएटिव्ह माइंडने विचार करून चांगल्या पद्धतीने किल्ले जर तयार झाले तर इथून पुढच्या काळामध्ये पण आपण दरवर्षी हे किल्ले बनवा स्पर्धेचं आयोजन करणार आहोत. आणि अशाच पद्धतीनं आपल्या भागातील, आपल्या चापडगाव आणि आसपासची जी गावं आहेत, चोंडी असेल, दिघी असेल, लिमगाव असेल, जातेगाव असेल, तर या सर्व विद्यार्थ्यांना यामध्ये सहभाग घेता येणार आहे. आणि जर आपण चांगल्या पद्धतीने सहभाग घेतला, चांगल्या पद्धतीने किल्ले बनवले तर इथून पुढच्या काळामध्ये पण आपण दरवर्षी हे किल्ले बनवा स्पर्धा आयोजित करणार आहोत. त्याचबरोबर महत्त्वाची सूचना आपल्याला या संदर्भात द्यायची आहे की हे किल्ले बनवत असताना बऱ्याचदा आमच्या अशा लक्षात आलं आहे की 2-3 घरामध्ये भावंड असतात, त्यातले काही भावंड हे 9वीमध्ये असतात, 10वीमध्ये असतात, 11वीमध्ये असतात आणि छोटी भावंड जी असतात ते 5वीमध्ये, 6वीमध्ये, 7वीमध्ये असतात. बरेचसे आमचे मित्रमंडळी काय करतात की हे किल्ले बनवा स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा तर ते त्यांचा जो लहान भावंड असतील त्या लहान भावंडांच्या नावाने फॉर्म भरतात आणि किल्ले बनवताना मात्र मोठे विद्यार्थी किल्ले बनवत आहेत. तर असं काही करू नका. जे किल्ले बनवणार आहेत, जे मनापासून बनवणार आहेत, तुम्ही सगळं संपूर्ण कुटुंबाची मदत त्या किल्ले बनवण्यासाठी घेऊ शकता, याबद्दल आमचं काही ऑब्जेक्शन नाही आहे. परंतु ज्यांच्या नावानं आपण स्पर्धक म्हणून ज्यांच्या नावाची आपण नोंद केलेली त्या व्यक्तीचा त्यामध्ये जास्तीत जास्त सहभाग असला पाहिजे. कारण की ज्या वेळेला आपण परीक्षणासाठी आमची टीम येणार आहे त्यावेळेला तो जो कोण विद्यार्थी असेल किंवा कोण व्यक्ती असेल त्यांनी स्वतःहून त्या किल्ल्याबद्दलची, तो काय किल्ला आहे, त्या किल्ल्याचं नाव काय आहे, त्या किल्ल्याचा इतिहास काय आहे आणि त्या किल्ला बनवताना त्यांना काय काय करावं लागलं अशा संदर्भातली माहिती त्यांनी देणं यासाठी पण मार्क असणार आहे. आणि त्याचबरोबर पारितोषिक वितरणाच्या वेळेस जर आपला जर नंबर लागला, स्टेजवर जाऊन आपण काय केलं, कुठला किल्ला बनवला, कशा पद्धतीने बनवला याच्या संदर्भात माहिती देता आली पाहिजे. आणि हे यासाठी पण मार्क असणार आहेत. आणि त्यामुळे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की परीक्षणाला आल्यानंतर आम्ही या संदर्भातली माहिती त्या व्यक्तीला, त्या विद्यार्थ्याला विचारणार आहोत, त्याला ती चांगल्या पद्धतीने सांगता आली पाहिजे. त्यामुळे ही महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घ्या आणि किल्ले बनवा स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त सहभाग घ्या अशी माझी सर्वांना या निमित्ताने विनंती आहे. धन्यवाद.